तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघा, माही दाखवते तुम्हाला बाहेरचा परिसर. हा माहीने व्हिडिओ काढला आहे 4 वाजता आणि आज म्हणजे बुधवार होता बघा ह्या दिवशी आणि लाईटच नव्हती आमच्याकडं दिवसभर. तर लाईट नसली का मग दरवाजा उघडा होता. माहीच्या पप्पांनी ह्या इटा अशा रचल्यात आणि ती कंपाऊंडसाठी ठेवल्या होत्या. तर बघा असं दिसते, सूर्य सगळा असा कॅमेरावरच येतोय. आणि मी काढते इथं झाडून 4-4:30 वाजता, लाईट नव्हती तर झाडून काढते. आणि माहीची टेस्ट घेतली होती मी, म्हणजे मराठीचा पेपर होता ना, त्याची टेस्ट घेतली होती एक. तर तिला आहे ना एकच तिचं चुकलं प्रश्न, नाहीतर सगळी बरोबर आली ती उत्तरं. तर असा अभ्यास घेत असते मी माहीचा, प्रश्न उत्तरं पण पाठवत्यात आणि तिला परीक्षेचं पण म्हणजे समजतंय असं कसं येते काय येते, कुठला प्रश्न कधी काय असं. मॅडमनी जसं स्वरूप दिलं होतं ना प्रश्नपत्रिकेचं, तसंच मग मी पण तिच्याकडून त्याच्या आधारे दुसरे प्रश्न हे करून सोडवून घेतले असे वेगवेगळे. तर इथं आहे भावनांचा योग्य मेळ, इथं उत्तर होतं ते तिने आपल्यामध्ये लिहिलं आहे तिथं, आणि तेवढंच तिचं चुकलं, नाही तर बाकीचं सगळं बरोबर आलं आहे माहीचं. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर माझा आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला एक एक लाईक करा, लाईक करा प्लीज, कारण की चॅनल पूर्ण म्हणजे हे झालेलं आहे, सगळं सबस्क्राईब ही सगळे म्हणजे कमी झालेले आहेत. सबस्क्राईबसुद्धा हळूहळू कमी व्हायला लागल्यात, व्ह्यूज पण कमी व्हायला लागल्यात हळूहळू, सगळंच म्हणजे चॅनल एकदम डाऊनमध्ये जायला लागले. तर प्लीज एक एक लाईक करा आणि छानशी कमेंटसुद्धा करा आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओ दाखवत असते मी तुम्हाला. तर बाहेरचं माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि सगळं म्हणजे सगळं एकदम ओके केलेलं होतं बाहेरचंसुद्धा 4 वाजता उठून. तसं तर बाहेरचं नेहमीच नीटच असतं बरं का, फक्त कपडे असतात ते वलानीला असं इकडं तिकडं. तर असू द्या, आता माही तुम्हाला दाखवणार आहे बघा तिकडं पाठीमागं. तर माही तुम्हाला दाखवणार आहे आमच्या इथं दोन नवीन छोटी छोटी बाळं आलेली आहेत. तर ती कोण आहेत तर तुम्हाला दाखवते माही आता कसं आहे बघा इकडं. आणि घर पण दाखवले माहीनं पूर्ण असं. तर 4-5 वाजता असं ऊन येतं बरं का इथं 4 वाजता, आणि ऊन आलं का नाही असं भारी वाटतं आणि फ्रेश वाटतंय, पण गरम लय व्हायला लागले आता. आणि बघा चला दाखवते माही, इकडं सुद्धा सगळी स्वच्छता आहे, फक्त माहीची सायकल ठेवली बघा इथं आणि चिमणीने सगळा राडा केला इकडं. आता ही कुठल्या पक्षाची अंडी आहेत ती सुद्धा तुम्ही सांगा. त्यांनी इतकं सगळं आणून ठेवलं ना, कचरा आणि बिचरा आणि इकडं सगळं आणून ठेवलं. काड्या तर लय आणल्यात, ढिगाराच घातलाय काड्यांचा. तर बघा ही अंडी कशाची आहेत दाखवती माही पुन्हा पुन्हा. तिला दिसलीच नाहीत लवकर, ती कॅमेराची सूर्यकिरण येतात कॅमेरावरती.
चिमणीची घरटी आहे ती इथं. दोन अंडी आहेत. आता क्लिअर लय भारी निघली ती. चिक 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 करते ती.
एवढं पोखरावं लागलं आणि मग आळे आहे.
मला बी बघू दे. थांब.
हो, मी लय मोठी आहे की गं.
मला बघू दे.
अगं तसलं नसतं का आपल्या झाडात भेटलं होतं बघ तसलं.
हा.
तसलं आहे तो. हा बघ.
अयो, केवढं पोखरलंय तिने दरवाजा.
हा बघ.
कुठे आहे ग?
पक्षी पांढरा.
अगो बयो,
ही आळी आहे हो ही.
बघा की केवढे आहे, कशी झालं म्हणली त्याच्यात.
हो, एवढी मोठी आळी असते.
आणि तिने सारा दरवाजा हे केला असता.
शिपूट बघ की.
हो, ही आळी मेली नाही,
अयो मी वय त्याच्यात ग बसा काढा नीट.
ती काय मेली तो का?
जिते आहे की. हो का,
सगळं रक्त पडलं तिचं.
हो का,
I I I I I नको गाय.
टोचलं काय तिला? एवढी आळी काढ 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 कशी फुडती कोण नसतो. हो
I I
काय दोन आहे त्या, काय दोन आहे त्या.
I दरवाजा दाखवतो
आळी पण बलीच मोठी होती की.
जरा जवळून दाखव. अगं तसं नाही ग माय, ही पोकारलाय किती एवढा.
अगं पण एवढी मोठी आळी तयार झाली कुठनं?
हो.
हा
आता त्याच्यात काय भरायचं हो? सगळ्यांना स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आलेले आहेत घरी पाहुणे. त्या पाहुण्यांसाठी जेवण बनवलंय बघा. मला माहीत म्हणजे येत्यात का नाही येतात हे माहीत नव्हतं, म्हणून काल पण यायची होती, पण काल पण त्यांचं कॅन्सल झालं. तर मी घोसाळ्याची भाजी, भाकरी आणि चपात्या बनवल्यात. आणि पत्रिका आली बघा लग्नाला जाईल, लग्नाला मामाच्या मुलाचं लग्न आहे. तर पत्रिका मी यूट्यूबवरती शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकते, पण जायलाच भेटत नाही. <laughs> लय जीव हे होतंय, पण जायलाच भेटत नाही, कारण की आहे ना माहीची परीक्षा 19 तारखेलाच पेपर आहे माहीचा. म्हणजे आत्तापासून चालू झाली, पण 19 तारखेलाच पेपर आहे माहीचा, त्यामुळे जाताच येत नाही. गुड फ्रायडेच्या दिवशीच लग्न येत आहे शुक्रवारी 18 तारखेला, आता ह्या एप्रिलमधल्या, पण जायलाच येत नाही. आता उद्यापासून फक्त 8 दिवसच राहते लग्न.
जायलाच येत नाही. त्यामुळं लय कसं तरी वाटते, म्हणजे कसं घरातलं एकदम लग्न असलं ना लय कसं तरी वाटतं आपल्याला. बघा, लग्नाचा आम्हाला आहेर पण आलेला आहे, घरीच घरीच आला आहे लग्नाचा. नाव पिशवीवर आहे जनार्दन बनसोडे. तर माहीच्या पप्पांना सुद्धा कपडे त्यांनी दिलेले आहेत शिवायसाठी. आता ह्याला काही बॅटरी नाही लावत, तर छान आहे तर कपडेसुद्धा. आणि आयर साडी दिली, साडी मला पण. आता मला साडी काही नेसता येत नाही, साडी नाही नेसता येत. साडी दाखवते तुम्हाला. खोल ग बाई. हो का, अशी साडी आहे. अशी आहे साडी. तर कशी वाटती साडी नक्कीच कमेंट करून सांगा.